सरकारने मराठा आरक्षणाच्या अध्यादेश काढून सगळे सोयरे या अध्यादेशाचे पत्र काढून सुद्धा खुल्या प्रवर्गामध्ये दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे असं मराठा समाजातून बोललं जात आहे काल मनोज जनांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत सर्वच ठिकाणी रास्ता रोको करण्याचे आवाहन केले होते त्याच आव्हानाला प्रतिसाद देत हदगाव ते तामसा राष्ट्रीय महामार्गावर तळेगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यामध्ये परिसरातील आठ ते दहा खेड्यांचा समावेश होता महाराष्ट्रातले सर्व आमदार यांना विधानसभेमध्ये गेल्यानंतर आमदार किंवा काम विचारायचं की त्यांना छगन भुजबळ यांनी अर्धा तास घेतला विधानसभेमध्ये आणि आमदार खासदार झाले सगळे मराठा या आमदारा खासदारामुळे आपल्यावर हे वेळ आली आता यानंतर राजकारण बाजूला ठेवून मराठा आरक्षण हमकास आणि भेटलच आणि हे सरकार जाऊ द्या दिल्लीचं बी आम्ही तक्त हलू शकतो असे मराठी आम्ही जे एक मराठा रयतेचे राजा छत्रपती शिवाजी माराथ, महाराज मराठेच्या मनावर नव्हे तर काळजावर आदिराजे गाजवणारे मराठ्याचे संघर्ष मनोज जोरांगे पाटील यांना मानाचा मुजरा करतो काल मरा काल नांदेड येथे कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही निवेदन दिले मनोज जोरांगे पाटलांनी सांगितले की बाबा उद्या रास्ता रोखो करा चोवीस ते बेमुनटत होतं परंतु काल त्यांनी पुन्हा निवेदन बदललं कारण त्या माणसाला सगळ्यांचे फोन आले होते की बाबा तुम्ही रास्ता रोखा करा मात्र विद्यार्थ्याचे अडचणी वाढेवाडे त्यामुळे त्यांनी उद्या मिटिंग बोलवली आणि आज आम्ही आजचा दिवस हो कशामुळे ठेवला तर कारण त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही संध्याकाळी रास्ता रोखं आंदोलन पोलीस स्टेशनमध्ये दिलं होतं त्यामुळे आज रस्ता रोख आम्ही इथं तळेगाव आम्ही नियोजित जागा केली आणि सकाळी साडे दहा ते एक पर्यंत आमचा रास्ता आहे या शासनाला धडा शिकवण्यासाठी या या फसव्या आरक्षण दिल्यामुळे जरांगे पाटलाला पुन्हा उपोषणाची वेळ आली हे आपले एकशे अठ्ठेचाळीस गांडू आमदार जे येतं आपल्या आपल्या जीवावर निवडून आले त्या हरामखोर आमदाराला आज आज कोणीही बोलायला तयार नाही कोणताही नेता आपल्या मराठ्या मोर्चा मतामध्ये येत नाही की बाबा मराठ्याला आरक्षण द्या आपल्याला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतून आरक्षणाला शंभर टक्के मिळणार फक्त आपल्याला एकच करायला लागणार की आपण धनाजी पाटलाच्या सोबतच राहायला लागणार जसं शिवाजी महाराजांनी लढाई लढली त्याप्रमाणे आपल्याला धनाजी पाटला सोबत लढाई लागणार आहे एक एक भावला आपला शहीद व्हायला त्याच्या त्याच्या बलिदान बलिदान आपल्याला वा वा वाया जाऊ द्यायचं नाही त्यामुळे आपल्याला ही आरक्षणाची लढाई कायम लढाई लागणार आहे आज नाही आज नाही आपल्याला आज वर्षभर नाही दोन वर्ष लढतो आपण शंभर टक्के आरक्षण मुळक्ष आपण राहू नाही एवढं या प्रश्न सांगतो आणि सगळे लोकनायक न्यूज करीता प्रतिनिधी भगवान कदम हदगाव जिल्हा नांदेड